नमस्कार. रोज नवीन नवीन कविता घेऊन मी तुमच्या समोर येते. आजची अशीच एक अतिशय सुंदर कविता आहे. Mangesh Padgaonkar आंची कविता आहे. अतिशय प्रेरणा देणारी ही कविता आहे. म्हणजे आपल्या अवतीभोवती काही माणसं असतात बघा, त्यांच्याकडे फारसं काही नसतं पण ते खूप आनंदात असतात. आणि काही माणसं अशी असतात ज्यांच्याकडे सगळं काही असतं पण ते आनंदी नसतात. मग आनंद आपल्या शोधण्यावर असतो. जर आपण समाधानी असू तर आपण आनंदी असतो. मग समाधान पैशांनी विकत घेता येत नाही, समाधान आतूनच असावं लागतं. हेच सांगणारी ही कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे सांगा कसं जगायचं. तुम्ही माझ्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळं नवीन व्हिडिओ करण्याची प्रेरणा आम्हाला मिळते. त्यामुळं व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तुमच्या आवडत्या व्यक्तींसोबत आमच्या कविता शेअर करा. कवितेचं शीर्षक आहे सांगा कसं जगायचं. सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणे म्हणत म्हणत, तुम्हीच ठरवा कसं जगायचं. डोळे भरून तुमची आठवण कोणीतरी काढतच ना, डोळे भरून तुमची आठवण कोणीतरी काढतच ना, ऊन ऊन दोन घास कोणीतरी वाढतच ना, ऊन ऊन दोन घास कोणीतरी वाढतच ना. शाप देत बसायचं, शाप देत बसायचं की दुवा देत हसायचं, तुम्हीच ठरवा कसं जगायचं, कणत कणत की गाणे म्हणत म्हणत. काळ्या कुट्ट काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, काळ्या कुट्ट काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, तुमच्यासाठी कुणीतरी दिवा घेऊन बसलेलं असतं. काळोखात कुढायचं की प्रकाशात उडायचं, काळोखात कुढायचं की प्रकाशात उडायचं, तुम्हीच ठरवा कसं जगायचं, कणत कणत की गाणे म्हणत म्हणत. पायात काटे रुतून बसतात हे अगदी खरं असतं, पायात काटे रुतून बसतात हे अगदी खरं असतं, पण फुलं फुलून येतात हे का खरं नसतं, पण फुलं फुलून येतात हे का खरं नसतं. फुलं फुलतात म्हणून हसायचं की काटे मोडतात म्हणून रडायचं, तुम्हीच ठरवा कसं जगायचं, कणत कणत की गाणे म्हणत म्हणत. पेला अर्धा सरला आहे असं सुद्धा म्हणता येतं, पेला अर्धा सरला आहे असं सुद्धा म्हणता येतं, पेला अर्धा भरला आहे असं सुद्धा म्हणता येतं. सरला आहे म्हणायचं की भरला आहे म्हणायचं, सरला आहे म्हणायचं की भरला आहे म्हणायचं, तुम्हीच ठरवा कसं जगायचं, कणत कणत की गाणे म्हणत म्हणत, कणत कणत की गाणे म्हणत म्हणत. धन्यवाद.